एसटी स्टँडवर कॉन्डमचा पाऊस, एसटी स्टँडवर अनधिकृत कामं, एसटी स्टँडच्या त्या बसमध्ये महिलांचे कपडे, एसटी स्टँडवर एसटी मध्ये महिलांची अंतर्वस्त्र. काय चाललंय एसटी स्टँड मध्ये? एसटी स्टँड मधले सुरक्षा रक्षक काय करतात? एसटी स्टँडवरचे आगार प्रमुख काय करतात? एसटी स्टँडवर इकडे इकडे फिरणारे बस कंडक्टर काय करतात? एसटी स्टँडवर पाण्याची बॉटल विकणारे किंवा खाद्यपदार्थ विकणारे किंवा प्रवाशांच्या गाड्या उचलणारे पोलीस सुद्धा काय करतात? फक्त प्रवाशांना त्रास द्यायला सुरक्षा रक्षक असतात, पोलीस असतात, पण महिलांचं संरक्षण करायला पोलिसांना वेळ नाही. शिवशाही बस आहे. शिवशाही बस सध्याची अवस्था किती भयानक आहे माहिती आहे, परंतु एखादी शिवशाही बस बंद पडली म्हणून एसटी आगारामध्ये असते आणि तिथं फक्त सेक्स स्कॅन्डल चालतात किंवा तिथं महिलांचं शोषण चालतं. एवढंच काय, एसटी स्टँडवर शिवशाही बसमध्ये कॉन्डम्स आली कुठून? काय चाललंय पुण्यामध्ये? काय चाललंय एसटी आगारामध्ये? काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? राज्याचे परिवहन मंत्री याच्याकडे गंभीर्यानं पाहणार आहेत की नाही? राज्याचे गृहमंत्री एखाद्या महिलेचं शोषण झालं, अत्याचार झाला, बलात्कार झाला तरी तिला न्याय मिळवून देणार आहेत की नाही? राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृह राज्यमंत्री खरं तर कधीतरी ऍक्शन मोडवर येणार आहेत की नाही? या आणि अशा सगळ्या विषयावर वाचा फोडण्याचं काम हा संतोष शिंदे आपल्या समोर करतोय. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे. देशभक्त केशवराव जेधे चौकामध्ये अर्थात स्वारगेटचं एसटी बस स्थानक आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये रक्तवाहिनीसारखी शहरापासून ग्रामीण भागापर्यंत, तालुक्यापासून जिल्हा आणि राज्यापर्यंत, मुंबईपासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत सगळ्यात महत्वाची दळणवळण यंत्रणा मानवी प्र-, प्रवासी वाहतूक म्हणजे आपली लालपरी. हात दाखवा आणि गाडी थांबवा. मनाचा वेग उत्तम ब्रेक, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, या आणि अशा कित्येक स्लोगन घेऊन प्रत्येक व्यक्तीचं, शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं, कामगारांचं, सर्वसामान्य माणसाचं या ठिकाणाहून त्या ठिकाणी सुरक्षित प्रवास करण्याचं जाणं आणि जगणं म्हणजे आपले लालपरी.
विद्यार्थिनी असतील, विद्यार्थी असतील, शाळकरी मुलं असतील, या सगळ्यांना आपल्या गावखेड्यातून शहरापर्यंत, शाळेपर्यंत पोहोचवण्याचं अधिकृत शासनाचं माध्यम म्हणजे आपली एसटी. साधा एक शैक्षणिक पास काढला की मुलाला महिनाभर ये जा करता येते. एखादा कर्मचारी असेल, त्याला इकडून तिकडे प्रवास करायचा असेल, साधा पास काढतो. एखाद्याचा प्रवास महाराष्ट्रभर असेल, दिवस रात्र असेल, त्यांनी एक पास काढला की कमी पैशात कमी खर्चात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचू शकतो. तुमची कुठलीही वस्तू असू द्या, कितीही मोठी वस्तू असू द्या, एसटीच्या पार्सल विभागातून तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत कुठेही काही पोहोचू शकता. म्हणजे एसटी अपघात होऊ नये, मग तो कशाही पद्धतीचा असू द्या, परंतु नुकसान भरपाई जर एसटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी अपघात झाला तर त्या प्रवाशांना नुकसान भरपाई सुद्धा एसटी माध्यमातून मिळते. परंतु एसटीचं कंबरडं मोडायचं, कर्मचाऱ्यांना त्यांना शासकीय नियमाप्रमाणे वेतन द्यायचं नाही, ड्रायव्हरची अवस्था, कंडक्टरची अवस्था, आणि सगळ्यात महत्वाचं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणारे ड्रायव्हर आणि कंडक्टर ज्यावेळेस एखादा कळंब असेल, लातूर असेल, धाराशिव असेल किंवा तिकडं नांदेड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती, वर्धा, जळगाव, नागपूर असेल किंवा इकडं सातारा, सांगली, कोल्हापूर असेल किंवा मुंबईच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून एकमेकांना एकमेका ठिकाणी जाताना ज्यावेळेस एखाद्या कळंब सारख्या ठिकाणाहून ड्रायव्हर निघाल्यानंतर ज्यावेळेस पुण्यामध्ये पोहोचतो त्यावेळेस तो तिथं त्या एसटी बस बस स्थानकात घेऊन गेल्यानंतर त्याला विसावा पाहिजे असतो. काय अवस्था आहे आज एसटी कर्मचाऱ्यांच्या रात्रीच्या निवासाची. रातराणीच्या बस असतात, रात्रभर बसचा प्रवास होतो, सकाळी त्यांना दोन चार तासाची झोप सुद्धा सुरक्षित आणि चांगल्या ठिकाणी मिळू शकत नाही. जी एसटी आणि एसटीचा ड्रायव्हर आणि त्यांचा कंडक्टर पन्नास, साठ, सत्तर प्रवाशांची ज्यावेळेस वाहतूक करतात किंवा आसबस उतरतात, त्यांचं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी एकदम सुरक्षित ठिकाणी प्रवास किंवा त्यांना उतरवतात, त्या माणसाचा स्वतःचा जीव मात्र अत्यंत त्या ठिकाणी वाईट अवस्था असतो. तुम्ही एकदा ड्रायव्हरचे आणि कंडक्टरांचे निरोगी आयुष्याचा पाडा वाचा, त्यांच्या आरोग्याचे एकदा तपासणी करा, बघा कसल्या कसल्या संकटातून, किती मोठ्या आजारातून ही सगळी एसटीची प्रवास मंडळी त्या ठिकाणी काम करते. पण आज एसटी बदनाम करण्यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करतोय. खाजगी वाहतूक ट्रॅव्हल्स वाले सुद्धा एसटी स्टँड मध्ये घुसून तिथं त्यांच्या कुठं जायची असेल बस त्याचा प्रचार करतात. म्हणजे एसटीचं कंबरड मोडायला इतर कुणाची गरज नाही, एसटीचेच काही कर्मचारी करतात. काही राजकीय दलाल जे एसटीशी चिटकून असतात. ते कधी आंदोलन करतात, कधी सरकार विरुद्ध बंड करतात. तो एक डुचक्या डोळ्यांनी तर आंदोलन केलं, सगळं केलं आणि बँकेवरच एसटी कर्मचाऱ्यांचा डल्ला मारला. हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी बँकेला चुना लावला, भ्रष्टाचार केला, सगळं महाराष्ट्रासमोर आहे. कित्येक एसटी कर्मचाऱ्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना जो पगाराचा स्केल आहे, जे पेमेंट स्केल आहे, तो आम्हाला सुद्धा मिळाला पाहिजे. एसटी महामंडळ म्हणजे शासकीय नियमानुसार तत्वानुसार चालणारं एक निमशासकीय महामंडळ जरी असलं तरी आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा आणि त्या पद्धतीनं वेतन मिळावं ही मागणी घेऊन कर्मचारी आंदोलन करत होते. आसमानी, सुलतानी, मोगलाई किंवा भाजपाई किंवा सगळ्या पद्धतीचं संकट एसटी कर्मचाऱ्यांवर आलं असलं तरी सुद्धा कर्मचारी बोलू शकत नाही, मांडू शकत नाही, तो त्याचं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतो. त्याच एसटीच्या मी आतापर्यंत सांगले सांगितलेल्या चांगल्या गोष्टीमध्ये आज पुण्याचं स्वारगेट असेल, वाकडेवाडीचं शिवाजीनगर असेल, वल्लभनगर पिंपरी चिंचवडचं तिथला एसटी आगार असेल, पुण्यातले बस स्थानक असतील किंवा ग्रामीण भागातले, महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातले, विदर्भातले, कोकणातले, पश्चिम महाराष्ट्रातले, मुंबईतले, कुठल्याही एसटी स्टँडवर जा, एसटी आगाराची अवस्था प्रचंड दयनीय असते. टॉयलेट चांगले नसतात, तिथं आरोग्याच्या सुविधा नसतात, कशाही पद्धतीनं माणसं कोंबली जातात, कशाही त्या ड्रायव्हर कंडक्टरची कधीच काळजी घेतली नाही. तिथं आता चांगल्या बस प्रवाशांना चांगला प्रवास मिळावा म्हणून शिवशाही आणल्या, वेगळ्या वेगळ्या रातराणी आणल्या, शिवनेरी आणल्या आणि अचानक एसटी स्टँडवरच पुण्यामध्ये स्वारगेटला, ज्या स्वारगेटच्या चौकामध्ये देशभक्त केशवराव जेधेंचा त्या ठिकाणी उड्डाणपूल आहे, त्यांचा तिथं पुतळा सुद्धा आहे, त्याच चौकामध्ये स्वारगेट ठिकाणी शिवशाही एसटी बसमध्ये जी बरोबर एसटी स्थानकाच्या मध्यभागी होती, आता एकोणतीस फेब्रुवारी रोजी तिथं एका नराधमाने एका स्त्रीवर, अर्थात एका मुलीवर, जी स्वारगेटवरून फलटणला चालली होती, तिला भोलतापांना बळी पाडलं. प्रचंड दारूच्या नशेत होता आणि तिच्यावर एकदा नाही दोनदा अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तिच्या मनाविरुद्ध झालं, तिच्या किंवा इच्छेनुसार झालं, हा पोलीस तपासाचा भाग आहे. मतमतांतर भरपूर चालू आहेत. पुण्याला बदनाम करण्यासाठी काही स्टंट करतात, काही तमाशा करतात. मी मीडियात दिसलो पाहिजे, मी बघा कसा तोडफोड करतो, या पद्धतीचे सुद्धा आंदोलनं झाली.
कोणी अटक करून देण्याचा प्रयत्न केला, कोणी निषेध करण्याचा प्रयत्न केला, सगळे चमकोगिरी करत होते. पण एस टी स्टँडवर किंवा पुण्यामध्ये विद्येच्या माहेरघरमध्ये शिक्षणाच्या या एज्युकेशनल हबमध्ये आज मुली सुरक्षित आहेत का, महिला सुरक्षित आहेत का? आईबाप तिकडं पोटाला चिमटा घेऊन शिक्षणासाठी, नोकरीसाठी, भविष्यासाठी मुलांना मुलींना मुंबई पुण्याला पाठवलं जातं आणि तिथं वाईट सवयीला लागून किंवा चुकीच्या लोकांच्या संपर्कात येऊन शोषण होतं, अन्याय अत्याचार होतो. अहो याच्यापेक्षा भयानक गोष्ट आहे, प्रकरणाचा निकाल पोलीस तपासामध्ये पुढे येईलच, परंतु एक शिवशाही नावाची बस ज्यावेळी एस टी स्टँडवर थांबते आणि ती बंद पडलेली असते, त्या एस टीचा फक्त तपासणी केली, मागोवा घेतला तर तिकडं शेकडो कंडमचे पाकिट सापडतात, महिलांचे पुरुषांचे कपडे सापडतात, महिलांचे अंतर्वस्त्र सापडतात. याचा अर्थ हा खेळ तिथं नेहमीचा झालाय का? ड्रायव्हर त्या ठिकाणी तोंड मारतात, कंडक्टर तोंड मारतात, बाहेरचे प्रवासी तोंड मारतात.